औंधमध्ये नोंदणीकृत बांधकाम कामगार व त्यांच्या कुटुंबियांकरता मोफत तपासणी ते उपचार आरोग्य कॅम्पचं आयोजन. खटाव तालुक्यातील औंध येथे सातारा जिल्हा उपाध्यक्ष असंघटित कामगार सेल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट माननीय पैलवान कुलदीप इंगळे यांच्या माध्यमातून तर माननीय प्रभाकरजी देशमुख साहेब यांच्या नेतृत्वाखाली सर्व नोंदणीकृत बांधकाम कामगार व त्यांच्या कुटुंबियांकरता मोफत तपासणी ते उपचार योजना कॅम्प घेण्यात आला. कॅम्पचं आयोजन औंधमधील अण्णाभाऊ साठे सभागृहात घेण्यात आलं होतं. सकाळी 10च्या सुमारास कॅम्प चालू झाला ते दुपारी 4 वाजेपर्यंत लोकांनी कॅम्पला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यामध्ये औंधमधील तब्बल 85 कुटुंबांनी तर सर्वसाधारण 450 सदस्यांनी याचा लाभ घेतला. कॅम्पमध्ये लोकांची ब्लड सॅम्पल घेत मिळणाऱ्या विनामूल्य सेवांचा लाभ कसा मिळेल याची माहिती देण्यात आली. यामध्ये रुग्णांसाठी फिरते वैद्यकीय कक्ष, प्रति लाभार्थीला प्रतिवर्षी त्यांच्या आजारानुसार रुग्णालयात भरती व उपचार करण्यात येईल. तसेच प्रति लाभार्थीला प्रतिवर्षी त्यांच्या आजारानुसार औषध वितरण करण्यात येतील. तसेच बांधकामाच्या ठिकाणी नोंदीत सक्रिय बांधकाम कामगारास अपघात झाल्यास रुग्णालयांमध्ये भरती करून उपचार पद्धती होतील, याची सेवा विनामूल्य असेल. या सुविधांचा लाभ मिळेल. इथून पुढे कामगार व त्यांच्या कुटुंबांकरता असे अनेक कॅम्प आम्ही औंधमध्ये घेऊ, असे पैलवान कुलदीपजी इंगळे यांनी सांगितलं. खबर गावाकडची प्रतिनिधी ओंकार इंगळे, औंध.
त्यांचं, त्यांच्या बायकोचं, त्यांच्या दोन मुलांचं आणि त्यांच्या आई वडिलांचं असे 6 जणांची आरोग्य तपासणी होती आपल्याकडे. आणि ज्यांची आरोग्य तपासणी होती, ज्यांचं रक्त चेक केलं जातं, त्यांनाच फक्त ते सुविधा उपलब्ध होतात, आरोग्य सुविधा. म्हणजे आता घरच्या जे एका दुसऱ्याचं जर केलं आरोग्य तपासणी आणि आता तुमचं केलं समजा आणि आता तुमच्या वडिलांचे उपचार घ्यायचे म्हटलं तर तसं होणार नाही. त्यासाठी तुमच्या वडिलांचं पण रक्त चेक केलं पाहिजे. ज्यांचं रक्त चेक होईल त्यांनाच फक्त ते सुविधा उपलब्ध होतात. 1 रुपयापासून ते 2 लाखापर्यंत याचे सुविधा मिळते.
मोफत.
हां, आणि आता सातारा जिल्ह्यामध्ये 2 हॉस्पिटल आहेत.
हॉस्पिटल.
एक बालाजी श्रीरत्न हॉस्पिटल म्हणून आहे सातारामध्ये आणि दुसरं आहे ते कराडला कृष्णा. ओके, काय त्रास जर वगैरे झाला, काय जाणवलं वगैरे तर डायरेक्ट तिकडे येणे, तिथे तज्ञ डॉक्टर चेक करतील, त्यानुसार त्यांच्यानुसार पुढचे उपचार केले जातील.
ह्या टेस्टमध्ये आपण 35 प्रकारच्या टेस्ट करणार ह्या. त्याच्यात काही तुम्हाला म्हणजे असेल आजार, थायरॉइड असेल किंवा काय असेल तर ते व्हेरीफाय म्हणजे रिपोर्ट आल्यानंतर त्याच्या पुढची प्रोसेस तुम्हाला ॲम्ब्युलन्स येते, त्याच्या थ्रू तुम्हाला मेडिसिन दिले जातात. म्हणजे काय आजार वगैरे असेल आणि खूपच जास्त असेल तर तुम्हाला हो मणक्याचं पण आम्हाला म्हणजे ह्याच्यात पूर्ण बॉडी चेकअप आहे
आता मला नाकाचा त्रास आहे आता.
साधा सर्दी खोकल्यापासून
तुमची.
कशाला मध्ये?
टेस्ट करू शकतात कुठेही.
काहीतरी करून.
तुम्हाला बेल्ट दिले जातात, काय असेल.
मांस वगैरे हाड असं वाढलेलं आहे नाकाचं, तर एलर्जी.
हो, त्याचं पण तुम्ही साधं सर्दी खोकला जरी झालं तर त्या हॉस्पिटलला जाऊ शकता. हे आम्ही तुम्हाला कार्ड देणार आता, म्हणजे नाही आहे पण.
अवेलेबल नाही आहे.
म्हणजे तिथे ऑपरेशन वगैरे होऊ शकतात का?
हो, 2 लाखापर्यंत.
होतात की 2 लाखापर्यंत सगळं होऊ शकतं.
हे असे कार्ड दिले जातात तुम्हाला हेल्थ कार्ड म्हणून. हे कार्ड घेऊन जायचं तुम्ही हॉस्पिटलला, तुमचं ते बांधकाम कार्ड, हे कार्ड, आधार कार्ड घेऊन जायचं.
हा, मग आता हे तुम्ही कार्ड देणार का आम्हाला?
हे कार्ड आता अवेलेबल
आत्ता नाहीये,
अरे देणार आहेत
नाहीये,
पण सरांकडे
का सुकांत नंतर
नंतर देणार आहे,
आम्ही 2-3 दिवसात
देणार
सगळं देऊ आम्ही.
देणार आहे.
थांबून देते.
फक्त एका कार्डवर एकच मिळतं, म्हणजे आता एकच मिळतं एका फॅमिलीमध्ये.
फॅमिलीला एकच कार्ड, पूर्ण फॅमिलीच्या ह्याच्यात तुम्ही रिपोर्ट पण चेक करू शकता, डॉक्टरांना दाखवू शकता रिपोर्ट काय असेल, HB कमी असेल, काय असेल तर तुम्हाला सगळ्या मेडिसिन घर म्हणजे गावात येऊन दिले जातात त्याचे पुढची गोष्ट.
आणि हे मोफत आहे.
करा सुरुवात.
नमस्कार. गेल्या कित्येक दिवसापासून आम्ही गवंडी कामगार म्हणून काम करतोय, पण आजपर्यंत कोणतीही योजना आणि कुठलीही संघटना काय असेल ती आजपर्यंत आमच्यापर्यंत कुठल्याही लाभ मिळाला नव्हता. तर आज पहिल्यांदा आमच्या देशमुख साहेब यांच्या वतीने व कुलदीप इंगळे यांच्या वतीने लोकांपर्यंत आणि कामगारापर्यंत त्या योजना पोचायला लागल्या. त्याबद्दल देशमुख साहेब आणि कुलदीप इंगळे यांचं मी मनापासून आभार मानतो. त्यांनी असंच पुढं चांगलं काम करावं हीच इच्छा बघतो. धन्यवाद.
नमस्ते, मी कुलदीप भगवान इंगळे, असंघटित कामगार सेल जिल्हा उपाध्यक्ष, माननीय शरदचंद्र पवार साहेब गट. आज आम्ही आरोग्य शिबिरामध्ये आयोजित केला कॅम्प. त्या कॅम्पच्या माध्यमातून 85 कुटुंबांनी उपस्थित होते आणि 400 लोकांना ह्याचा लाभ झालेला आहे. आणि प्रभाकर देशमुख साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे कॅम्प आम्ही आज आयोजित केलेला आहे.